सदर टोळीची म्होरक्या रेखा पवार हिने अल्पवयीन मुलगा वयवर्ष सोळा याला पळवून नेऊन धमकावून बळजबरीनं सदर गुन्ह्यात चोऱ्या करायला भाग पाडलं. अटकेदरम्यान राहुरी पोलीस स्टेशन व M I D C police station येथील एकूण चार गुन्हे उघडकीस आले. आरोपींकडून लाखो रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. आणखी काही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता. दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी राहुरी पोलीस स्टेशन येथे राहुरी शहरातून मोटारसायकल चोरीला गेल्याचा गुन्हा दाखल झाला होता. सदर गुन्ह्यातील संशयित आरोपींची गोपनीय माहिती माननीय पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळाली की राहुरी फॅक्टरी येथील महिला ही तिच्या साथीदारांसह इतर लहान मुलांकडून वेगवेगळ्या ठिकाणी चोऱ्या करते. तसेच तिने सदर चोऱ्या करण्यासाठी एका लहान मुलास पळून आणलेला आहे व त्याच्याकडूनही ती बळजबरीने चोऱ्या करून सदर माहितीच्या अनुषंगाने संशयित आरोपी रेखा शरद पवार वयवर्ष एकोणतीस, विक्रांत संजय ससाने वयवर्ष एकवीस, अमिषा सिलिमान सय्यद वयवर्ष एकवीस, सर्व राहणार प्रसादनगर, राहुरी फॅक्टरी, तालुका राहुरी यांना वेगवेगळ्या ठिकाणावरून ताब्यात घेऊन त्यांच्याकडे कसून चौकशी केली असता त्यांनी गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यांनी अल्पवयीन सोळा वर्ष मुलास पळवून आणल्याचंही निष्पन्न झाल्याने सदर अल्पवयीन मुलाची सुटका करून त्यास कुटुंबाच्या ताब्यात देण्यात आलं आणि संशयित आरोपी विक्रांत संजय ससाने याला दिनांक दोन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी व रेखा शरद पवार, अमिषा सुलेमान सय्यद यांना तीन फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी अटक करून माननीय न्यायालयात हजर केलं असता सदर आरोपींना चार दिवस पोलीस कस्टडी रिमांड देण्यात आली. रिमांड कालावधीमध्ये तपासात आरोपींकडून जिल्ह्यात विविध ठिकाणी चोरलेल्या पाच मोटारसायकल गाड्यांचे टायर, हॉटेलमधील साहित्य व गुन्ह्यात वापरलेली टाटा मालवाहू गाडी असे एकूण चार लाख पंचवीस हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरची कारवाई माननीय श्री राकेश ओला, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर, माननीय श्री वैभव कलबुर्मे, अपर पोलीस अधीक्षक श्रीरामपूर जिल्हा अहिल्यानगर, डॉक्टर बसवराज शिवपुजे, उपविभागीय पोलीस अधिकारी श्रीरामपूर उपविभाग जिल्हा अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक संजय आर ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली सहाय्यक फौजदार Tulsidas Gite, police head constable Sandeep Thange, Vijay Navale, Suraj Gaikwad, Rahul Yadav, police constable Pramod Dhakane, Satish Kurhade, Nadeem Shaikh, Jaydeep Bade नेमणूक राहुरी पोलीस स्टेशन जिल्हा अहमदनगर यांनी केलेली आहे. सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Sandeep Thange हे करीत आहेत. तर सदर गुन्ह्याचा पुढील तपास police head constable Sandeep Thange करीत आहे. दीपक साळवेसह न्यूज फोर्टीन राहुरी.